संत रविदास हे पंधराव्या शतकातील महान भक्तसंत आणि कवी होते. ते भक्ती आंदोलनाच्या महत्त्वाच्या कवी आणि समाजसुधारक म्हणून ओळखले जातात. संत रविदासांचा जन्म उत्तर भारतातील वाराणसी शहराजवळ स्थित एक छोटेसे गाव सीर गोवर्धनपूर येथे झाला असे मानले जाते. त्यांचा जन्म अस्पृश्य म्हणजे चमार कुटुंबात झाला, ज्यामुळे त्यांना समाजातील अन्याय आणि असमानतेचे भेद पाहायला मिळाले. संत रविदास हे एक निर्गुण भक्त होते, म्हणजे ते मूर्तिपूजा आणि कर्मकांडे यांच्या विरोधात होते. त्यांचा विश्वास होता की परमेश्वर म्हणजे एक निराकार, सर्वव्यापी आणि अजोड अस्तित्व आहे. त्यांनी जीवनाच्या वास्तविकतेवर, समाजातील विषमता आणि जातीभेदावर कडक शब्दात टीका केली. त्यांचा संदेश प्रेम, दयाळुता, समानता आणि एकतेचा होता. रविदासांच्या भक्तीसाठी भगवान राम हे आदर्श होते आणि त्यांचे सर्व काव्य आणि शिक्षण हे भगवान राम आणि सत्याच्या प्राप्तीच्या मार्गावर होते. त्यांनी समाजातील गळणी आणि पूर्वग्रहांच्या विरोधात उभे राहून त्यांची शिकवण दिली. संत रविदास यांचे प्रसिद्ध विचार आणि कविता रविदास वाणीमध्ये आढळतात, ज्यात ते आत्मज्ञान, ईश्वरभक्ती, सामाजिक समतेचा प्रचार करत होते. संत रविदासांचे शिक शिकवण जीवनात अत्यंत प्रभावी ठरले. त्यांचे काव्य आजही लोकांमध्ये लोकप्रिय आहे. त्यांचे दोन प्रसिद्ध अभंग जाती न पूछो साधू की पूछो ज्ञान की आणि रघुकुल रीत सदा चली आई आजही प्रेरणादायक मानले जातात. त्यांच्या जीवनाचा उद्देश होता समाजातील भेदभाव दूर करणे, प्रत्येक व्यक्तीला समान दर्जा आणि हक्क मिळवून देणे. त्यांच्या विचारांमुळे अनेक समाजसुधारक आणि भक्त संत प्रभावित झाले. संत रविदास हे भारतीय समाजात परिवर्तन घडवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व ठरले आहे.